सिन्नर शहरात माजी नगरसेवकाच्या मुलावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. भरदिवसा दुकानात शिरून माजी नगरसेवकाच्या मुलावर चाकूने वार करण्यात आला. त्यानंतर पिस्तुलाने गोळीबार केल्याची माहिती देखील समोर येत आहे. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या माजी नगरसेवकाच्या मुलाला रुग्णालयात दाखल केले आहे. सागर नामदेव लोंढे असं हल्ला झालेल्या तरुणाचं नाव आहे. सिन्नर शहरात वावी वेस परिसरात माजी नगरसेवक नामदेव लोंढे यांचं दुकान आहे. या दुकानात नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर बसला होता. दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक 4 ते 5 अज्ञातांनी दुकानात शिरून चाकूने वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर आणि वार झाल्याने सागरने आरडाओरडा केला. सागरचा आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक दुकानाच्या दिशेने धावून आले. दरम्यान लोक दुकानाकडे येत असताना पाहून हल्लेखोरांनी तिथून पळ काढला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उभा करण्यात आलेल्या क्रेटा कारने हल्लेखोर पळून गेल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. पळून जात असताना हल्लेखोरांनी पिस्तुलाने गोळीबार केल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. दरम्यान अज्ञातांनी केलेल्या हल्ल्यात सागर हा गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासणी आणि उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी NASHIK ला नेण्यात आल्याचं समोर येत आहे. माजी नगरसेवकाच्या मुलावर झालेल्या गोळीबाराने सिन्नर शहरात एकच खळबळ उडाली आहे. त्याला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असून समर्थकांनी खासगी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली आहे. दरम्यान हा हल्ला कशासाठी झाला हे मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Sinnar.